नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला मोठा खिंडार पडला असून मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याकडे घेण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. यामध्येच भाजपचा नंबर 1 आहे, कारण भाजप पक्ष लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाला पचवून आता विधानसभेच्या तयारीला लागला आहे. मात्र एकीकडे हे सर्व सुरू असताना दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटानं भाजपला मोठं खिंडार पाडत मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का दिला आहे. कारण छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे मोठे नेते आणि माजी उपमहापौर असणारे राजू शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश करत भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. दरम्यान केवळ राजू शिंदे हेच नाही तर त्यांच्यासह भाजपच्या तब्बल 8 नगरसेवकांनी आणि असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिवसंकल्प मेळाव्यात राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे, आगामी कालावधीमध्ये भाजप आणि इतर पक्षातील अनेक बडे आणि मोठे नेते आपल्यासोबत जोडण्यासाठी तयार आहेत. निश्चितपणे तुम्हाला राज्यात मोठा राजकीय भूकंप झालेला दिसेल, सत्ता आपलीच येणार आहे, असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला आहे.